काय घेऊ का गाडीचा?
कसला चालू गाडीच काढते काय?
मी काय येणे काय चालू गाडीचा करायला
मी कधी म्हणलं इडे तू ही परत आले काय तुम्ही?
हा
हा
त्यांना विकार मला त्याशिवाय.
देते काय देते आता
तुमचे व्हिडिओ टाकला होता मागच्या वेळेस, आठवतंय का?
आता हा
कोणी बघितला का नाही तुमच्या पाहुण्या रावळ्यांनी?
मग पाहुण्याने बैल तेव्हा पाहुणे आमचे हसत
काय पाईप आहे बक्ष पडलं काय पाईप नाही घेत नाही घेत नाही सर
कुठं टायर आहे?
काय नाही
बघ आहे काय नाही उचलून तुम्ही
काय भांगारात काय काय नाही आता ही चालू पायपा काढून माणसं नाही आलं चालू करायला पाहिजे फक्त तुम्ही.
माझं काय धंद्याला माणसं न्यावं लागतं, धंदाच करायला न्यावं लागलं होय.
माणसं कशी नेते ना बा
बरं आहे चकार चकार खेळायला.
आमचं मेहुणा लय हसत.
हो तसा नका नेऊ, ढकलीत न्या ना.
देखली असं गाडी गाडी करीत नाही
उज्या हातात धरा, उज्या हातात थांबा.
असं दे
बघा बघा आमचं मॉडेल कल्याणला तर परत आणता यायचं नाही.
हे दे मग टप टप वहिनी.
हा
तर बघ ह्याने म्हणतात ना.
कचरा असले बघा काही नाही का ना त्यात.
हेच काय प्लास्टिक आहे का?
अहो काही बघा काय प्लास्टिक नाही ते काही
लोखंड भंगार सगळं घेता ना?
हम्म.
घ्या घ्या.
हो काय बिसलरी बाटल्या पण नाही, दारूचे ग्लास नाही का?
दारूचे नाही बाबा.
काय देते बाबा ती प्लास्टिकच्या बाटल्या घेता काय तुम्ही?
हा
अरे वा वा. तुम्हाला काय होतं येत नाही माहित नाही, फक्त टाक घ्यायचं सगळं ना.
चालतंय चालतं म्हणून घेतो.
हा तेच ना, म्हणजे जे काय चालतंय हे माहित नाही, फक्त घेत राहायचं.
हा काळ हे असं चालतं.
मागच्या वेळेस माझे डॉक्युमेंट चालले होते
आईला म्हणा त्याच्यावर नाही, आईला म्हणा बस टायरवर.
ए
टायरवर, नाही ते चकार खेळत आले.
मला काय माशा धरायची काय टायर असाय आला
टायर धरा
पुण्याला गेलतो बाबा ही व्हिडिओ आता नेऊन हसत नव्हतं आमचे.
मग
वहिनीच आहे म्हणायचे काय म्हण माझ्या बहीण माझी वहिनीच आहे.
मग सरळ सरळ खवाले का?
नाही हसत नाही सगळे.
हो काय इथं वाटतं
हा घ्या घ्या, काय नाही घ्या.
घेते काय
होय काय काय घेतलं येत नाही समजा.
त्याचा
ती ती तुम्ही घेतलेलं आहे का?
हम्म लोखंड आहे ती.
ती काळ काय काय ती लोखंड भांडे त्याच्याबरोबर लगेच बदल्यात भांडे ना. हा
तयार भांडे भंगार मोड
मी आता बंद आलो, बंद आलो.
होय आई इकडं बघ ना.
बघ ना आता काय घेते, वीस विचारात काय घेते.
होय आई हो काय द्यायचं आता?
काय घ्यायचं
हा
ऐ माझं म्हणणं काय का द्यायना, आता वरून पैसे नको मागायला, मग पैसे दे.
हा
अक्का हे कम पडलं गाडीचा घे पैसे काय माग गाडीचा द्या म्हणे खोली मग पैसे मला काय करायचं?
काय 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 देशील? एक टायर कितीला आहे सांग बरं देव.
ते काय यूज होते त्याला, हे काय म्हणतात आपलं गाडीवर
रेने रेनोव्हेशनला ते काहीतरी करतात ना त्याला. हो काय बोल शब्द?
बारा किलो टायर बरं का.
काय काय ह्याला घेतात ना आमची तर हे इरबट्टी चालू आहे ह्याला
हा
शेजाऱ्या.
वजन मोजायचं उभं राहते एवढं.
खाली
सगळं ते मोकळा डबा आहे. मोकळा डबा आहे म्हणते.
घ्या, खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या. हा रवाज ना बाबा, ए राव बा.
पंच्याऐंशी ला मायनस असायला पाहिजे.
चौऱ्याऐंशी पॉईंट नव्वद म्हणजे पंच्याऐंशीचे डॉट.
तरी अर्धा किलो कमी झालं लगेच.
कशाचं खाल्लं नाही तो अजून.
खाल्यावर वजन वाढत.
मग लगेच वाढ अर्धा किलो.
ए किलो क्विंटल उभा राहा,
ए,
राहू बाय, चल.
क्विंटल उभा राहा.
पोरं आम्हाला मराठी करते.
माय काय सारखं सारखं वजन करता काय?
हो रे, बघू दे.
बाहेर करता का सारखं वजन?
हा हा राहू बा.
तुझा डाएट चालू करायचा त्या त्यांनी सांगितलं.
तसं आहे म्हणा, बायकाचं करता का म्हणा होय.
थोडं लाजलं पाहिजे वजनाला बघून.
हा बायकाला रोज उभा करू त्याच्या, पण आता हिला उभा राहू दे.
सरळ सरळ. हा, ही आमची आई उभा केली आणि डायरेक्ट डॉट पंच्याण्णव.
अगो बाबू,
काटा सुद्धा झाकझुक करतोय बाबो.
नाही, तुमच्या ह्यात करतोय, तसं नाही करतोय, याच्यात बरोबर.
हा
ए ए क्विंटल
पंच्याण्णव किलो. तुम्ही किती येतो डॉट रबर उभा. काय वजन ठेवलंय तुम्ही हा क्विंटलचं डायरेक्ट?
त्यांना वाटत नाही पण
हे बघा यांना नव्याण्णव पॉईंट म्हणजे त्यांचं खायच टाइम नाही झाला अजून बहुतेक.
नव्याण्णव पॉईंट नाही.
जेवला नाही.
हा मी मला मी मोजलं असतं ना
तुझं करायचंय
तुम्हाला माहिती
नंतर.
कर की.
होय असं जर
पोरांना न्यायचंय बाकरात वजन करायचं त्यांचं टाकायचं.
हा बा
हा किती होतंय सांगा मा पंच्याऐंशीच किती होईल? अठ्ठ्याहत्तर पॉईंट साठ.
मी मग कमी त्याच्यापेक्षा पंच्याऐंशी देऊ.
हा ते उच आहे त्या उ-
उंच असू द्या, तो सत्याहत्तर होता तेव्हा मी एकोणऐंशी होतो. आता मी उलटी एक किलो कमी.
कमी जा जेवाय जाईन तुला बी.
हा जे
बघा ना आता काय घ्यायचंय ते बघायचं फक्त ते काय घेते.
काय घ्यायचं? होय? मला टाकायचं.
अण्णा ट्रॅफिक नका जाम करू.
टायर किती झाले?
टायर साठ रुपये, पाच रुपये किलो ना.
होय अण्णा.
काय मग ते टायर ह्याला परवडत असेल जास्त गाड्यावाल्यांना, आपल्या जुन्या गाड्यांना लावायला.
चार गेले नाही त्या होत नाही आता असं पण द्यायला लागलं.
बहिणी साडेपाचशेला बसली परा. बारीक नाही ना, ही बारीक आहे. ही घ्या, तुम्हाला कवर त्याची बन बनत नाही.
शंभर रुपये आले तर
कुक्कू ये कमाला कुक्कू ये हम.
आता खलबत्ता बी आहे.
तू बोलू नको, ये फक्त बघायला.
खलबत्ता आहे तो कितीला आहे?
हा, साडेतीनशे रुपये.
ते मागच्या वेळेस ते व्हिडिओ बघितला पण नाही आला राव व्हिडिओ.
लय चाललाय तो व्हिडिओ,
अरे अरे दीपक, कुठे गेला की?
नाही टाकला, टाकला नाही तुम्ही,
इतका चालला की तो सहा लाख लोकांनी पाहिला होता.
मला मावशीकडे गेलाय, सोना मावशीकडे गेलाय.
टाकलाच नाही अजून.
विचारा त्यांना.
मी बघतोय तुमच्या ह्याच्यावर फेसबुकला नाही
आपल्या फक्त मोबाईल नाही आला.
नंतर डिलीट केला मी,
का?
ते पेजच बंद पडलं माझं.
ही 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 बघितलं का? तो डबा.
एवढा चालला होता भारी की तुम्हाला लय सांगू, तुम्हाला एक लाख लोकांनी बघितलं असेल.
हा,
लय चालला होता.
तिकडे पुण्याला गेलता ती.
आमचे ते पाहुण्याचा फोन यायला, मी बघतोय तर मला पण दिसेनाच.
नाही चालला होता.
कुठल्या ह्याच्यावर आहे पण ते, कुठल्या प्लॅनवर?
टाक युट्यूबला आहे पण फेसबुकून डिलीट करावा लागला.
हा, नाव काय युट्यूबला?
युट्यूबला माझं नाव आहे nitinaswar.
हा,
हा
मी त्याला बघता येतं.
लय बघितला लोकांनी तेव्हा.
लय लोकांनी बघितलं.
मी तर माझ्या मेहण्यांनी मला जे हसायचे लागलो होतं.
एक तर असा चालला होता, इथे गमेला फोडाय आले ती गमेलो नाही का आदळ.
करून असं हा, हा, हाणायचं का?
हा
लय.
ती घ्यायचं वहिनी.
काही द्या.
त्यांचं किती झालं सांग पैसे.
शंभर रुपये.
शंभर झाले ना?
काय द्यायचं नाही घ्यायचं नाही एवढ्या द्या.
शंभर रुपये येत असतो वहिनी,
शंभर रुपये झाला का?
शंभर रुपये नाही नाही.
एवढं मोठं टायर, एवढं मोठं टायरचं झालं का
साडेतीनशे
चांगलं आहे की, चांगलं आहे.
शंभर रुपये? हा, नवा टायर आहे आमचा.
टायर.
नाव.